जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा भारतातील ऐतिहासिक असं आहे जळगाव जिल्ह्यातील अंबेळनेर या देवभूमीत मंगळ ग्रहाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या मार्फत वेगवेगळ्या वेग क्षेत्रामध्ये कार्य केलं जातं धर्म ज्ञान हे तर त्यांचं प्रा प्राथमिक आणि मुख्य काम असलं तरी त्यासोबत जनजागृतीच्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या वेग वर्गाला ते त्यांच्या प्रश्नांना हात घालायचा प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून जी जनजागृती होते ती थेटपर्यंत लोकांना भिडते आणि त्याच्यातून एक मेसेज वेगवेगळ्या क्षेत्रातील वेग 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 लोक घेऊन ज्यून त्यांच्या जीवनात मार्गक्रमण करत असतात त्याच कडीमध्ये आपल्या मंगळग्रहाच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी एक शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी एक व्रत इथे ते दरवर्षी शेतकऱ्यांसाठी काढतात आणि त्या रथयात्रेच्या यात्रेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांमध्ये मा जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला जातो शेतकऱ्यांना माहिती पुरवली जाते आणि त्या ज योगे शेतकरी त्यांच्या शेतीसंबंधीच्या कामकाजामध्ये त्याचा वापर करून घेऊ शकतात जेणेकरून त्यांचं नुकसानही होणार नाही उत्पादनही वाढेल आणि त्यांच्या जवळ जे काही ज्ञान असतं त्याच्यात ते वाढ करत असतात आणि ह्या सगळ्या कार्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाच्या अंमलनेर या विभागाने सुद्धा मोलाची साथ त्याच्यात दिलेली आहे आणि त्यांना त्यांची मी अभिनंदन करतो मंगळग्रह ग्रह मंदिराच्या वतीने आज इथे सर्वजण जे सेवकरी उपस्थित आहे त्यांचे विश्वस्तही उपस्थित आहे आणि अंमलनेर कृषी विभागाचे सगळे अधिकारी वर्गही उपस्थित आहे मी सगळ्यांचं तर्फे मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या उपक्रमास आणि येणाऱ्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो पुढच्या वर्षापासून याच्यासोबत शेती आणि शेतकरी आणि जैन इरिगेशन ही जी एक अतूट नाता आहे त्या अतूट नातालाही मंगळ ग्रह मंदिराने आणि अमळनेर महाराष्ट्र शासनाच्या अंमलनेर कृषी विभागाने जैन इरिगेशनलाही सोबत घ्यावं जेणेकरून आपण त्या शेतकऱ्यांपर्यंत उच्च तंत्रज्ञाने पोचू जेणेकरून त्यांच्या आयुष्यात एक हास्य निर्माण होईल